स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागल्याचे दिसून येत आहे. दिवाळीनंतर आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्याने नगरपरिषद, नगरपंचायती, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या यांचे निवडणूक कार्यक्रम लवकरच जाहीर होणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आरक्षण सोडत जाहीर झालेले असून उमेदवारांची चाचपणी करण्यास राजकीय पक्षांनी सुरुवात केलेली आहे. गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात भारतीय जनता पक्षाकडून गेवराई शहरामध्ये इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती व कार्यकर्ता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. मात्र गेवराई नगर परिषदेचे नगराध्यक्षपद महिलांसाठी राखीव आहे. मात्र बैठकीला महिलांची उपस्थिती दिसून आली नाही. तर दिवाळीच्या सणानिमित्त महिला बैठकीला उपस्थित राहू शकल्या नसून त्यांनी आपले प्रतिनिधी बैठकीला पाठवले असल्याची प्रतिक्रिया भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष शंकर देशमुख यांनी दिली आहे.
आज आपण गेवराई निवडणुकीच्या संदर्भामध्ये गेवराईमध्ये आला होता. गेवराई नगर परिषदेची जागा महिलांसाठी रिक्त आहे, मात्र या कार्यक्रमाला महिला प्रतिनिधी हजर आलेले दिसून आले नाहीत. अध्यक्ष म्हणून काय सांगाल?
निश्चितपणे अनेक महिलांचे अर्ज आमच्याकडे या ठिकाणी आज दाखल झालेले आहेत. जरी प्रत्यक्षात आता दिवाळीचा सण आहे, दिवाळीच्या सणामुळे आपल्याला माहिती आहे भारतीय संस्कृतीप्रमाणे आदरणीय महिला मंडळ हे घरी सगळे काम करत असतात, त्यांच्यावरती जबाबदारी असते, म्हणून त्यांनी आपापले प्रतिनिधी या ठिकाणी पाठवलेले आहेत. आणि निश्चितपणे भारतीय जनता पार्टीने आपल्याला माहिती असेल 33% वरून 50% आरक्षण हे महिलांचं भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. महिलांचा सन्मान असतो आणि म्हणून दिवाळीच्या सणामुळे महिलांचं या ठिकाणी प्रमाण कमी होतं, आलेलं नव्हतं.
गेवराईचे माजी आमदार भारतीय जनता पक्षाचे या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले नाहीत. जिल्हाध्यक्ष म्हणून काय सांगाल?
नाही, असं काही नाही आहे. त्यांनी आम्हाला फोनद्वारे संदेश दिलेला होता, ते कुठेतरी महत्त्वाच्या कार्यक्रमाला गेले होते आणि ही नगर परिषदेची निवडणूक असल्यामुळे ते ज्यावेळेस मोठी निवडणूक असेल त्यावेळेस निश्चितपणे ते आमच्याबरोबर असतील. आता ही नगर परिषदेची निवडणूक आहे, प्रत्येकाकडे कामाचं विभाजन असतं, कामाची जबाबदारी दिली असते, त्यामुळे या ठिकाणी आदरणीय बालाजी दादांकडे ही जबाबदारी बहुतेक दिलेली आहे आणि भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही या ठिकाणी आहोत.
यामध्ये भाजपाचे गेवराई मंडळ अध्यक्ष सचिन दाभाडे, सुशील जवंजाळ, शरद मोटे, मोहन बेंद्रे, माजी नगराध्यक्ष व नगरसेवक, सहकार्यकर्ते उपस्थित होते. सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.